उद्घाटनीय कुस्तीला प्रारंभ झाला आखाड्यावरती. तिथं पंच म्हणून जुन्नर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ कोराळे, राष्ट्रीय कुस्ती पंच सचिन मुंडे सर, राष्ट्रीय कुस्ती पंच जयवंत गाडे, राष्ट्रीय कुस्ती पंच पाबळे सर तिथं काम पाहत आहेत. आणि सम्राट कदम आखाड्यावरती लढतोय, शिवराज भांबेरे आखाड्यावरती लढतोय, भारत देशाचं उद्याचं भविष्य आखाड्यावरती लढतोय मंडळी. मग यातून उद्याचा महाराष्ट्र चॅम्पियन, यातून उद्याचा महाराष्ट्र केसरी आणि यातून उद्याचा हिंद केसरी घडत असतोय. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. कदम घराणं आणि कुस्ती एक समीकरण आहे मंडळी. होड दाबले तर दूध निघेल इतका बारका आहे, परंतु त्याच्या घसा घराला कुस्तीचा वसा आणि वारसा आहे. असा पैलवान सम्राट कदम आखाड्यावरती लढतोय. कब्जा घेतलेला आहे पैलवान शिवराज भांबेरेनं. जबरदस्त कुस्ती मैदान. हिंदवी स्वराज्य महोत्सवाचे औचित्य साधून शिवजयंती, शिवजन्मभूमी या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय. म्हणून गगनभेदी नजर ज्याची पहाड सम विशाल काया, धगधगता सूर्य झुकतो वंदितो शिवप्रभुराया. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, शूरांचा वीरांचा महाराष्ट्र, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी धारो, अखंड चिता निधारो श्रीमंत योगी, योगी असून श्रीमंत म्हणून तर वीरतेचं प्रतीक भगवान ईशान आणि कमरेला भवानी तलवार. त्या छत्रपती शिवरायांना बळ दिला. या माझ्या लाल माती रंगीला पैलवान मंडळीने समोरून ढाक लावण्याचा प्रयत्न आहे, ढाक लावण्याचा प्रयत्न आहे पैलवान सम्राट कदमचा. ते जाणलेला आहे पैलवान शिवराज भांबेरेनं. मुलाचे पाय पाळण्यामध्ये दिसतात मंडळी. लाचविले मना लागलेशी गोडी, ते जीवन सोडी तैसे केले. ज्याला आवड आहे त्याला सवड आहे, या लाल मातीची ओढत अशी आहे. जुन्नर तालुका पुणे जिल्ह्यातून आलेला तमाम कुस्ती शौकीन पैलवान मंडळींचं, वस्ताद मंडळींचं हे कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करत आहे. सुरेश काकडे सरांच्या तोडतीचा पैलवान फिरतोय शंभर रुपये मला. कोण कुस्ती करत असेल तर आखाड्यावरती या. आव्हान पेलणारा माझा महाराष्ट्र आहे, आव्हान पेलणारा महाराष्ट्र, महान राष्ट्र महाराष्ट्र आहे मंडळी. या कुस्ती मैदानासाठी जुन्नर तालुक्याचा एकेकाचा सुप्रसिद्ध पैलवान आमचे परमित्र पैलवान कैलास पारवे हजर आहेत, यांचं कुस्ती मैदान स्वागत करत आहे. या कुस्ती मैदानासाठी इंटरनॅशनल पैलवान निलेश उचाळेचे पिताश्री उचाळे वाचत हजर आहेत, त्यांचं स्वागत काय. सोन्या उचाळेचे पिताश्री उचाळे वाचत हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. माझे गुरुवारी वाजता चंद्रकांत रोकडे हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. जुन्नर तालुका कुस्तीगीर संघाचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्व तांत्रिक अधिकारी सर्वांचे कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करत आहे. वाह, ह्याच देही याच डोळा, एक सुंदर सोहळा आज सोनी याचा दिनो, वर्षी अमृताचा गणू.
सुरुवातीला जरा फिरून कुस्ती आखाड्यावरती लावल्या जातील, तदनंतर पोस्टरवरील कुस्त्याला आखाड्यावरती प्रारंभ होईल मंडळी. नंबर एकला महाराष्ट्रातील नव्हे तर एक भारत देशाची अव्वल कुस्ती जोडलेली आहे मंडळी. दोन हजार एकोणीसचा महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सर सदगीर, आंतरराष्ट्रीय कुस्तीकुलम पुणे, नव्याण्णवचे अर्जुनवीर काकासाहेब पवारांचा पडशिष्य आहे. तर त्याच्यासोबत पैलवान दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेख, मच्छिंद्र आखाडा पुणे अशी कुस्ती होणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा बाला रफिक शेख आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा पैलवान हर्षवर्धन सदगीर, जो महाराष्ट्र केसरीला नाशिक जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करतो मंडळी. असे नंबर एकला एक लाख एकवीस हजार रुपयाची कुस्ती आहे. तिथं भांबेरे पैलवानना कब्जा घेतलेला आहे. नंबर दोन ला धाराशिव जिल्ह्याचा पैलवान हनुमंतपुरी शिवरामदादा तालीम पुणे, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजिता कटक्यांचा पट्टा विरुद्ध त्याच्या विरोधात बाळू अपराध पवार तालीम सांगली अशी कुस्ती होणार आहे मंडळी. नंबर तीन ला या.